नमस्कार, मी manasi kale. आजपासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. आपल्या महाराष्ट्रात, संपूर्ण देशभरातच म्हणायला पाहिजे, नवरात्र हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. देवी दुर्गा आणि तिच्या 9 रूपांच्या पूजेला हा सण समर्पित आहे. नवरात्री याचा शब्द काय? नवरात्री या शब्दाचा अर्थ म्हणजे 9 रात्री, ज्या दरम्यान भक्त साधना करतात, उपासना करतात, उपवास करतात, प्रार्थना करतात, देवीचा जागर करतात, देवीचा सन्मान करतात. आपण या दिवशी देवीच्या प्रत्येक वेगवेगळ्या रूपांची आणि तिच्या असलेल्या ऊर्जांची मनोभावनेने सेवा करतो, भक्ती करतो, ज्याच्यामध्ये तिचं ज्ञान आहे, धैर्य आहे, तिच्यातली शांती आहे, तिच्यातले वेगवेगळे 9 रूपं आहेत, जी आपण नवरात्रीत रोज एक रूप याप्रमाणे तिचा सन्मान करतो. नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा जागर आहे. नवरात्री हा स्त्रीचा सन्मान आहे. नवरात्री हे नवदुर्गा, नवशक्ती आणि 9 देवींच्या रूपांचं एक मिश्रण आहे की जे आपण नवरात्रीत मनोभावनेने आणि आपल्याला असलेल्या सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक लहरी याचा व्यवस्थितरित्या आपल्या जीवनावर, आपल्या आयुष्यावर आणि आपल्या आजूबाजूच्या वेगवेगळ्या वातावरणावर याचा उपयोग करून आपण आपल्याला सकारात्मकतेकडे नेतो. आपण आपली सकारात्मक लहर असं म्हणूयात की ऊर्जा एक दरवर्षी जागृत करतो किंवा त्याला रिचार्ज करतो. कारण 9 दिवस हे आपण जेव्हा 9 रात्री 9 दिवस याचा जागर करतो तेव्हा आपल्यातली ती शक्ती आपल्याला चार्ज करायची वेळ येते आणि 9 दिवस ती चार्ज होते असंच म्हणायला लागेल. नवरात्र हा आध्यात्मिक चिंतन आणि स्वनूतनीकरणाचा काळ आहे. लोकांना धार्मिकतेच्या आणि सामर्थ्याची, आत्मशिस्तीची आठवण करून देणारा सण आहे. सामुदायिक मेळावे, सांस्कृतिक कार्यक्रम आणि लोकांना एकत्र आणणारं ऐक्य व भक्ती वाढवणारी विधी म्हणून हा ओळखला जातो. अनेक भक्त शरीर आणि आत्मा शुद्ध करण्यासाठी या साधनेचा उपवास करतात आणि उपवास पण करतात. हा पवित्र काळ विशेषतः जगभरातील हिंदूंसाठी खूप महत्वाचा आहे. नवदुर्गा आणि नवग्रहांमधील हा संबंध सणाचा सखोल वैश्विक महत्वावर भर देतो, जिथे देवीचं प्रत्येक रूप जीवनाच्या विविध पैलूंवर प्रभाव टाकतं आणि एकूणच कल्याणासाठी ग्रहांच्या ऊर्जा संतुलित होण्यास मदत होते. चला तर मग 9 रूपांची आणि त्यामध्ये दडणाऱ्या जीवनाच्या वैयक्तिक वेगवेगळ्या विविध पैलूंवर प्रकाश झोत टाकूयात. प्रत्येक दिवस आपल्याला कसा आहे आणि तो कसा पार पाडायचा आहे, त्याच्यातनं कोणत्या ऊर्जा आहेत, त्याला कोणत्या ग्रहांचं कनेक्शन आहे, त्याच्यासाठी कोणता रंग आहे, कोणत्या महत्वाच्या गोष्टी आपण देवीच्यासाठी करू शकतो याची माहिती आपण घेऊयात. आज नवरात्रीचा पहिला दिवस.
या दिवसाची देवी म्हणजे शैलपुत्री. शैलपुत्रीची आज पूजा केली जाते. तिचा संबंध चंद्रग्रहाशी पण होतो, जो मन, भावना, स्थैर्य याचा अधिपती देव आहे. कारण चंद्र म्हणलं की इमोशन्स आल्या, चंद्र म्हणलं की भावना आल्या. आपल्या मानवी जीवनात आपल्या शरीरात 70% पाणी आहे आणि हे 70% पाणी म्हणजे रिप्रेझेंट करतं चंद्राला. जसा समुद्राचा भरती आरटी होते तसाच अमावस्या पौर्णिमेचा पण इफेक्ट मानवी जीवनावर होतो, कारण आपल्या शरीरात पण 70% पाणी आहे आणि चंद्र जिथे आला तिथे भावना, इमोशन ह्या आल्याच. देवी शैलपुत्री ही हिमालयाची कन्या आहे. हिमालय तुम्ही पाहिला असेल तर किती व्यवस्थितरित्या स्थिर आणि भक्कम असा हिमालय तिथे आपण पाहतो उत्तरेकडे. तो स्थिरता आणि शक्तीचं प्रतीक आहे. चंद्राचा प्रभाव भावनिक आणि मानसिक संतुलन साधण्यासाठी होतो. शैलपुत्रीची पूजा केल्याने अनेक भक्तांना मानसिक शांतता मिळते, मनशांती प्राप्त होते. तिच्या आशीर्वादाने भावनिक अस्थिरता दूर होते, मनाला शांती लाभते. नवरात्रीचा प्रारंभ देवी शैलपुत्रीच्या उपासना केल्याने शारीरिक व मानसिक बळ वाढवून देतो, ज्याच्यामुळे भक्त जीवनात स्थिरता आणि सामर्थ्य अनुभवू शकतात. मानवाला तिच्या भावनिक स्थैर्य, संतुलन आणि निसर्गाशी जोडलं आहे. हे आपण शैलपुत्रीच्या स्थैर्याचं प्रतीक आहे ते पाहतो. आपल्याला कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याचा धडा ही शैलपुत्री देते. तिचा चंद्राशी असलेला भावनिक धैर्य आणि आव्हानात्मक काळात शांत राहण्याची क्षमता ती आपल्याला दाखवते. ती बैलावर स्वार आहे. बैल हा दृढतेचं, चिकाटीचं प्रतीक आहे, जो आपल्या जीवनातील आव्हानांना सामोरं जाण्यासाठी प्रेरणा देत असतो. शंकराच्या पुढे सुद्धा नंदी असतो आणि लोक नंदीची पहिले पूजा करतात. शैलपुत्रीची पूजा केल्याने भक्तांना आंतरिक शांती आणि मानसिक सामर्थ्य प्राप्त होते. त्यामुळे त्यांची भावनिक अस्थिरता दूर होऊन समाजात, जीवनात त्यांना स्थैर्य प्राप्त करता येते. तिचं कमळ हे प्रतीक मन आणि हृदयाच्या शुद्धतेचं प्रतीक आहे, ज्याच्यामुळे आपण आपल्या कर्मात शुद्धतेचा विचार करण्याचे धडे घेऊ शकतो. शैलपुत्रीच्या आशीर्वादाने धैर्य, संयम आणि स्थिरतेचं महत्त्व आपल्याला शिकता येईल. जसं की स्त्रीने आपल्या आयुष्यात धैर्याने काम करावं, संयम ठेवावा आणि स्थिरता घ्यावी. कारण जर शैलपुत्रीसारखे आपण स्थिर राहिलो, आपण आपल्या पायावर उभं राहिलो आणि आपल्या स्वतःसाठी जर का काही काम केलं तर त्याचा खूप जास्त उपयोग होईल आणि शैलपुत्रीच्या एनर्जीज आपल्यामध्ये असतील. कारण संयम हे स्त्रीचा एक दागिनाच म्हणायला लागेल. देवीचा आजचा कलर आहे पिवळा. पिवळा कलर सगळीकडे एक वेगळाच ऊर्जा निर्माण करतो. पिवळ्या कलरच्या एनर्जीज, व्हायब्रेशन या गुरुला रिप्रेझेंट करतात आणि गुरु म्हणजे काय की सगळ्या गोष्टी वाढवणारा.
सगळ्या गोष्टीचं बळ वाढवणारा. तर पिवळा कलर हा तुम्हाला कायम एक आत्मिक समाधान देईल, कोणतीही गोष्ट वाढवण्यावर भर देईल. पिवळ्या कलरच्या एनर्जीज तुम्हाला खूप जास्त समतोलाकडे नेईल आणि एक्सपान्शनकडे नेतील. तर पिवळा कलर हा समृद्धीचा कलर आहे, संपन्नतेचा कलर आहे. या कलर वापरणे म्हणजे काय, सगळीकडे एकात्मकता दिसणे, सगळीकडे एक लहर दिसणे आणि त्या लहरीच्या ऊर्जा प्रत्येकाला मिळणे. तर याच्या निमित्ताने महिला एकोपाने, एकसंघाने दिसतात आणि त्यांचा कलरच्या व्हायब्रेशन आपल्यामध्ये खूप काम करतात. त्यामुळे आपल्यामध्ये जर का ह्या कलरच्या व्हायब्रेशन आपण घेतल्या, त्या कलरचे वस्त्र परिधान केले तर त्याच्या एनर्जी आजच्या दिवसाला आपल्याला नक्कीच मिळतील. आणि सगळीकडे एकसंघता, एक ऊर्जा, एक निर्मिती असेल तर त्याच्या व्हायब्रेशन नक्कीच चांगल्या होतील आणि निसर्गातल्या व्हायब्रेशन आपल्यामध्ये पण येतील. तर आपण आज पिवळ्या कलरच्या एनर्जीज जास्त चांगल्या प्रकारे अनुभवूयात. मी अशी आशा करते की नवरात्रीच्या मंगल दिवसामध्ये देवी तुम्हाला खूप आशीर्वाद देवो आणि तुमच्या सर्व कामना पूर्ण करो. जय अंबा.